एक आक्रमक नेतृत्व श्री बिलाल महालुंकर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दापोली विधानसभा संघटक म्हणून नियुक्ती. मंडणगड तालुक्यातील एक आक्रमक नेतृत्व असलेल्या माननीय श्री बिलाल महालुंकर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दापोली विधानसभा संघटक म्हणून नियुक्ती माजी केंद्रीय मंत्री श्री अनंत गीते साहेब यांच्या उपस्थितीत आणि रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष श्री सचिन कदम यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. मंडणगड तालुक्यात बिलाल महालुंकर हे आक्रमक नेते असून आजपर्यंत त्यांनी तालुक्यापासून राज्यापर्यंत अनेक पद भूषविले आहेत. त्यामुळेच त्यांच्या अनुभवाचा आणि समाजामध्ये त्यांच्या असलेला दांडगा जनसंपर्क याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला निश्चित फायदा होईल, म्हणून त्यांच्या नियुक्तीनंतर विभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
तमाम जनतेला, तमाम शिवसैनिकांना जय महाराष्ट्र. मी बिलाल महालुंकर, दापोली विधानसभा क्षेत्र संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. सर्वप्रथम मी शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे, शिवसेना नेते व माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते साहेबांचे, तसेच जिल्हा प्रमुख सचिन कदम साहेबांचे व दापोली विधानसभा क्षेत्र लोक क्षेत्राचे लोकनेते व भावी आमदार संजयराव कदम साहेबांचे व या मंडणगड तालुक्याचे धडाडीचे नेते संतोषजी गोवले साहेबांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली व माझ्यावर एवढा मोठा विश्वास ठेवला. त्या संदर्भात मी तमाम शिवसैनिकांचे आभार व्यक्त करतो. मी दापोली विधानसभा क्षेत्राचा म्हणजे अर्थातच मंडणगड, दापोली, खेड या तीन तालुक्याचा दौरा करणार आहे. तालुक्या लेवलवर जे माझे मुस्लिम समाजाचे जे नेते काम करतायत त्यांच्याशी बसून चर्चा करून पुढची रणनीती लवकरच आखण्यात येईल. मुस्लिम समाज हा नेहमीच अन्यायाच्या विरोधात उभा राहिलेला आहे, हा इतिहास आहे आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर अन्याय झालेला आहे. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये प्रचंड सहानुभूती उद्धव साहेब साहेब उद्धव साहेबांसंदर्भात आहे. मुस्लिम समाज हा एक मुठीने, ताकदीने आज उद्धव साहेब बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी उभा आहे. आपण अनेक माध्यमातून हे पाहत आहोत की कशा पद्धतीत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लोकशाही टिकवण्यासाठी व हुकुमशाहीच्या विरोधात लढा देत आहेत. हिंदू खतरे में है न मुसलमान खतरे में है, खतरे में है इस देश का संविधान. या देशाची लोकशाही धोक्यात आहे आणि हे ह्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने पुढाकार घेतला आहे त्यामुळे मुस्लिम समाज व इतर समाज सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. काय चाललंय सध्या देशात, काय चाललंय सध्या राज्यात? एक दोन दिवस अगोदरचा आपण निकाल पाहिला. विधानसभा अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकर साहेबांनी ज्या पद्धतीने जो निकाल दिलाय तो आश्चर्यचकित होण्यासारखा. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्देश, ज्या सर्वोच्च न्यायालयाने जी देशाची सर्वात मोठी संविधानाची म्हणजे बिगेस्ट कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आहे, त्यांनी निर्देश दिले होते या अगोदर की भरत गोगावले हे प्रतोद म्हणून त्यांची नियुक्ती झाले, हे अवैध पद्धतीने झाले. त्याच भरत गोगावलेंना राहुल नार्वेकर वैध ठरवतायत. म्हणजे कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाचा किती मोठा हा अवमान चालला आहे. हा देश कुठे चालला आहे? देश हा हुकुमशाही, देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चालली आहे. हा सगळा प्रकार ही महाराष्ट्राची जनता, ह्या देशाची जनता उघड्या डोळ्याने पाहते पाहते. कशा पद्धतीने संविधानाची चेष्टा चाललेली आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचे पक्ष हे शिवसेनेचे पक्षप्रमुख नाही असे राहुल नार्वेकर म्हणतायत. मग त्यांनी दिलेल्या एबी फॉर्मवर निवडून आलेले आमदार व खासदार हे पात्र कसे काय? आश्चर्यजनक आश्चर्यजनक बाब आहे. म्हणजे ही एक सिंपल लॉजिक आहे की ज्यांना तुम्ही अपात्र म्हणताय, ज्यांना तुम्ही सांगताय की ते पक्षाचे प्रमुख नाही, त्यांनी दिलेल्या फॉर्मवर, एबी फॉर्मवर त्यांनी सही शिक्क्याने, त्यांच्या सही शिक्क्याने निवडून आलेल्या आमदार व खासदार हे पात्र. त्यामुळे ह्या देशाची वाटचाल कुठेतरी तानाशाहीकडे चाललेली आहे. आणि त्या संदर्भात उद्धव साहेबांनी जो पुढाकार घेतला आहे, ह्या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, त्यासाठी माझा मुस्लिम समाज पुढे येईल व उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असा मला विश्वास आहे. मुस्लिम समाजाचं एक वैशिष्ट्य आहे, मुस्लिम समाज नेहमीच अन्यायाच्या विरोधात उभा राहिलेला आहे. ज्यावर अन्याय होईल त्याच्या पाठीशी मुस्लिम समाज खंबीरपणे उभा राहतो. आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर अन्याय झालाय, त्यामुळे मुस्लिम समाजात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात प्रचंड सहानुभूती निर्माण झालेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीत अडीच वर्ष अडीच वर्षात ज्या पद्धतीत कोरोनावर मात केली, ज्या पद्धतीत ह्या महाराष्ट्रातील तमाम जनतेचं संरक्षण केलं, त्यांना अन्न धान्याची कमी पडू दिली नाही, त्यांना औषधाचा तुटवडा भासू दिला नाही, व्हेंटिलेटरची कमी नाही, हॉस्पिटलची कमी नव्हती, ऑक्सिजनची कमी नव्हती, व्हॅक्सिनची कमी पडू दिली नाही.
ज्या पद्धतीत त्यांनी पालक ह्या राज्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी ज्या पद्धतीत महाराष्ट्रातील तमाम जनतेची देखभाल केली, त्यांची रक्षा केली, त्यामुळे मुस्लिम समाज हे कधीच विसरलेला नाही. आज जर आमचे जीव वाचलेत तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे वाढ वाचलेत. ह्या जर महाराष्ट्रातील जनतेचे जर जीव, ज्यांचे कोरोनापासून ज्यांचे जीव वाचलेत ते ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे वाचलेत. तेव्हा मुस्लिम समाज हा उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी मला खात्री आहे. माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना काही समाजकंटकांनी हा महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न केला, हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा प्रयत्न केला, पण उद्धव साहेबांनी जागीच आणि वेळीच त्यांच्या मुसक्या आवरल्या, त्यांचे नापाक इरादे, त्यांचे नापाक मनसुबे यशस्वी होऊ दिले नाही. म्हणून आज मुस्लिम समाज त्यांच्यावर खुश आहे. मुस्लिम समाजाला शांतता हवी, मुस्लिम समाजाला अशांतता अशांतता नको. तिने भारतीय जनता पार्टी मुस्लिम समाजाच्या विरोधात जे काय म्हणजे षडयंत्र रचते ते काय लपून राहिलेलं नाही. एक एखादा भाजपचा आमदार पुढे येतो, तो मुस्लिम समाजाला शिवीगाळ करतो, मुस्लिम समाजाला हिरवे साप, जिहादी म्हणतोय, पाकिस्तानात जा म्हणतोय, अशा प्रमाणे तो गरळ ओकतोय मुस्लिम समाजाला. तेव्हा मुस्लिम समाज हा माझा गाफील राहिलेला नाही. मुस्लिम समाजाला व्यवस्थितपणे माहीत आहे की यांच्या पाठीशी कोण आहे, यांचा सूत्रधार कोण आहे, यांचा बोलवता धनी कोण आहे. तेव्हा एकीकडे म्हणायचं आपण आम्ही मुस्लिम समाजाच्या विकासासाठी काम करत आहोत आणि एखाद्या नेत्याला पुढे करायचं आणि बोलायचं की वक्फ बोर्डाची जमीन ही, ही मुस्लिम समाजाच्या ताब्यातून काढून घ्या, अशा प्रकारे गरळ ओकलं जात आहे. त्यांना मुस्लिम समाज आम्ही तर महत्व देत नाही. भारत देश हा डेमोक्रेटिक देश आहे, सेक्युलर देश आहे आणि तो सेक्युलर देशच राहणार आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानशी छेडछाड होऊ शकत नाही आणि संविधान कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी बदललं ते बदलणं शक्य नाही. आणि मुस्लिम समाजानं हा मी वारंवार हा हा धोका लक्षात लक्षात घ्यावा मुस्लिम समाजाने की हा धोका आहे. हे भारताचं संविधान, हे भारताचं अभिव्यक्ती स्वातंत्र्याची वर गदा आणण्याचा प्रयत्न चालला आहे. हा जो मतदानाचा जो आपल्याला अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय तो मतदानाचा अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाने व या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनी भाजपच्या या कट कारस्थानाला बळी पडू नये व उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे मी तुम्हाला जाहीर आवाहन करतोय.